येवला शहरासह परिसरात नायलॉन मांजाचा पतंग उडवण्याकरता वापर होत असून याच नायलॉन मांजावर बंदी आणून कोणीही नायलॉन मांजा वापरू नये याकरता येवला शहरातून महसूल, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन सह शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून नायलॉन मांजा वापरू नये याकरता जनजागृती रॅली काढत नायलॉन मांजा वापरणार नाही याबाबत विद्यार्थ्यांनी शपथ देखील घेतली.
आज येवला नगरपालिका, येवला शहर पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय येवला व येथील सर्व महाविद्यालय, जनता विद्यालय, स्वामी मुक्तानंद विद्यालय, एन्झोकेम विद्यालय या विद्यालयाच्या वतीने नायलॉन मांजाविरुद्ध जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. येवला तालुक्यामध्ये नायलॉन मांजाचा वापर होत असून आत्तापर्यंत जवळपास पाच घटना झाल्या आहेत आणि ते सर्व प्रकार गंभीर आहेत. कोणालाही इजा होऊ नये आणि यापुढे अशा घटना होऊ नये यासाठी या रॅलीचे आयोजन केलं आहे. यामधून अपेक्षित आहे मोठ्या प्रमाणात जनजागृती आम्ही करू. विद्यार्थ्यांना या रॅलीनंतर शपथसुद्धा देण्यात येणार आहे.
नमस्कार. आज येवला शहरात येवला नगर परिषद, येवला पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांच्या वतीने नायलॉन मांजाच्या विरोधात ही जनजागृती रॅली आपण काढलेली आहे. यात मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. शालेय विद्यार्थ्यांना नायलॉन मांजाचा वापर करू नये याबाबत आपण शपथ देणार आहोत आणि या प्रकारे नायलॉन मांजाचा वापर न करता पारंपरिक धागा वापरावा यासाठी आपण ही प्रयत्न चालू आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.